उल्हासनगरच्या बंद डम्पिंग ग्राऊंडवरील अवैध बांधकामावर करण्यात आली कारवाई. कल्याणमध्ये आता इलेक्ट्रॉनिक बाईक घेण्यासाठी सुवर्ण संधी. S N Motors Joy electric बाईकचे ऑथराइज्ड डीलर. पत्ता कल्याण मुरबाड road, Syndicate, Kalyan west. उल्हासनगर camp number दोन हनुमाननगर डम्पिंग ग्राउंड येथील अवैधपणे बांधण्यात आलेल्या बांधकामावर महापालिकेने सोमवारी तोडक कारवाई केली. यावेळी एका महिलेने अंगावर रॉकेल ओतून जाळून घेण्याचा प्रयत्न केला, परंतु ती थोडक्यात बचावली. सदरवेळी आणखीन एका महिलेने चक्क जेसीबी मशीनमध्ये बसण्याचा देखील प्रयत्न केला, परंतु तिला आवर घालण्यात आला. उल्हासनगरात शेकडो अवैध बांधकामे सुरू असल्याची ओरड सुरू असताना कॅम्प नंबर दोन हनुमाननगर डम्पिंग ग्राउंड येथे अवैधपणे बांधलेल्या एकूण दहा घरांचा जोता, पाच घरे व दोन झोपड्या यांच्यावर महापालिका अतिक्रमण पथकाने सोमवारी पाडकाम कारवाई केली आहे, अशी माहिती सहाय्यक आयुक्त गणेश शिंपी यांनी दिली आहे. तसेच ही कारवाई सुरू राहण्याचे संकेत देखील शिंपी यांनी दिले आहेत. राजकीय नेत्यांच्या आशीर्वादाने सुरू असलेल्या अवैध बांधकामांचा शहरात बोलबाला सुरू असून त्यावर कारवाई करण्याची मागणी होत आहे. प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Ulhasnagar.